नमस्कार, नवीन एका व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि उत्साहाचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग आजचा आपला विषय आहे, घरात आर्थिक समस्या भेसडावत आहेत का? तुमच्या घरात आर्थिक समस्या आहेत का? याच्यावरती आज आपण एक लाभदायक गोकर्णीचं रोप हे लाभदायक ठरेल याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊयात. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजित, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावे आहेत. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. जर तुमच्या घरात गोकर्णीचं एखादं रोप लावलं तर ते आपल्या घरासाठी खूप लाभदायक ठरतं. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. गोकर्णीचं हे रोप फूल हे पूजनीय असल्यामुळे, म्हणजे कोणत्याही देवाला आपण ते वाहू शकतो, ते पूजनीय असल्यामुळे तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. गोकर्णीच्या रोपामुळे भगवान विष्णूची कृपा मिळते, कारण माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तर गोकर्ण खूप फायदेशीर ठरतो. गोकर्णामुळे घरामध्ये सकारात्मक राहते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सर्व कामे व्यवस्थित होतात. तर तुम्हीही तुमच्या घरामध्ये एक गोकर्णीचं रोप लावू शकता. गोकर्णी ही तीन कलरची असतात, एक निळी, एक पांढरी आणि एक गुलाबी. या तिन्हीपैकी निळी ही खूप प्रभावी असते. तर तुम्हीही गोकर्णीचे रोप नक्की लावा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनलाही क्लिक करा. धन्यवाद.